आपल्याला आज पोहे बनवायचे नाश्त्यामध्ये, तर पोहे इथे छान धुवून घेतले आणि अशी जाळीची प्लेट घेतलेली, तिच्यावर अशी सोक करायला ठेवलेले आहे. आणि आपण आता शेंगदाणे तेलामध्ये छान खरपूस तळून घेतले आणि त्या पोह्यांवर आता काढून घेऊ अगोदर. या अगोदरही मी पोह्यांची रेसिपी टाकलेली आहे आपल्या चॅनलला, तुम्ही बघितलीच असेल. तर आपण सकाळच्या वेळेत नाश्ता बनवतोय तर पोहे बनवूया. तेल तापलेलंच आहे, त्यावर जिरे टाकू. जिरे तडतडले, मिरच्या टाकून घेतल्या आणि कांदा बारीक करून घेतल्या आपण इथे चॉपरमध्ये, तर तो टाकू आता त्यावर. कढीपत्ता टाकायचा, ताजा ताजा कढीपत्ता आहे. कढीपत्ता टाकल्यावर थोडंसं असं लांब व्हायचं कारण अंगावर उडतं. आपण आता त्यावर कांदा टाकून देऊ. कांदा कमी जास्त तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता हे मिक्स करून देऊ आणि कांदा चांगला चॉकलेटी कलर होऊ द्यायचा आहे आपल्याला, छान छान एकदम. कांदा छान परतत आलेला आहे, त्यावर आता मीठ टाकून घेऊ आपण. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि काही इकडे टाकायचं आणि काही असं पोह्यांवर टाकायचं, म्हणजे छान मिक्स होतं, मग आपल्याला जास्त मिक्सही करावं लागत नाही. आणि आपण आता कोथिंबीर कापून टाकू त्यावर लगेच. शॉर्टकटमध्ये रेसिपी आहे, चॉपरमध्ये कांदा, कात्रीने कोथिंबीर, अगदी झटपट सकाळच्या वेळेला घाई गडबडीच्या वेळेला अशा वस्तू ॲडजस्ट करून ठेवलेल्या आहे, कारण सकाळी सर्वांचीच गृहिणींची आपली घाई गडबड राहते आणि त्यावेळेला मग नाश्ता, मग डबे वगैरे सर्व धावपळ, त्यावेळेला असं झटपट बनवू शकता तुम्ही. आता हे मिक्स करून घेऊ आपण. आता कोथिंबीर तेलात टाकल्यामुळे छान स्वाद येतो मग आपल्या पोह्यांना. आपण नंतर थोडी वरतूनही टाकणार आहे. आणि यामध्ये आता आपण हळद टाकून देऊ आणि मिक्स करून घेऊ छान. आता हे छान फ्राय झालंय. आपण आता हे पोहे आणि शेंगदाणे जे जाळीमध्ये काढून ठेवलेले ते असे थोडेसे पोहे परत एकदा अशा हाताने मोकळे करून घ्यायचे, म्हणजे छान सुटसुटीत होता. आणि मग मिक्स करू आपण आता यामध्ये. हे बघा किती मोकळे मोकळे पोहे भिजले गेलेले असे जाळीमध्ये ठेवल्यामुळे. तर असं जाळीचाच वापर करायचा, म्हणजे ते एक्स्ट्राचं पाणी निघून जातं आणि पोहे असे छान मोकळे मोकळे होतात, म्हणजे मग परतवताना आपल्याला सोपं जातं. आणि आपण आता हे मिक्स करूया. आपले सध्या डेली रुटीनचे ब्लॉग काही येत नाही आहे चॅनलला, तुम्हाला माहितीच असेल, कारण आमच्याकडे जरा दुःखद घटना घडलेली आहे. माझ्या बहिणीची मुलगी तर माझ्या बहिणीची मुलगी एक्सपायर झाली आहे, त्याच्यामुळे आता पाच सहा दिवस झालेले आहे. चौदा तारखेला दशक्रिया विधी आहे, त्यामुळे आपले डेली ब्लॉग वगैरे काही येत नाही, तर तेवढं समजून घ्या. तर हे बघा, इथे आपले पोहे रेडी झालेले आहे. थोडी आजारी होती ती महिना पंधरा दिवसापासनं आणि अचानक घटना घडलेली आहे, त्यामुळे सर्व दुःखाचंच वातावरण आहे आमच्याकडे. बाबांना आता पोहे देते. ते नाही म्हणताय का पोहे? हां, नको,
एक दोन घास खा.
कमी करून आणू थोडं. ओके.
चहा.
बाबा पोह्यांना नाही म्हटले, त्यांची मूडवर गंमत असते. आता हे बाकीचे खातील. आता पुरा दिदीचं फ्रेश झालेली ती आता खाईल पोहे. आणि बाबाने मी आता फिका फिका चहा बनवते आणि बघते मग त्यांचं. तर चला इथेच ह्या छोट्या व्हिडिओचा एंड करते आणि तुम्ही असेच व्हिडिओ आपले बघत राहा. मी मला जसं शक्य होईल तसं आता व्हिडिओ टाकत राहील. तर चला कंटिन्यू करा तुम्ही.